आपल्या आजूबाजूला वेगवेगळे आकार असतात, आहे की नाही? काही चौकोन असतात, त्रिकोण असतात, काही आयताकृती असतात, चौरस असतात, वेगवेगळ्या प्रकारचे आकार आपल्या आजूबाजूला असतात. त्यातील एक महत्वाचा आकार म्हणजे हा गोल आहे. हा गोल आहे, हा गोल आकार आहे. बघा, आणखीन अशा प्रकारचे आकार कुठे कुठे तुम्ही पाहिले तर?
आईची बांगडी, चपाती, सायकलचं टायर, गाडीचं टायर आणि बैलगाडीचं पप्पाचे पैसे आणि
व्हेरी गुड. पैसे म्हणजे नाणे सुद्धा कसे आहेत? गोल आहेत. चाक आहेत गोल, आहे की नाही? वेगवेगळ्या प्रकारचे आकार आपण काय करतो? इथं बस, चल इथं बस. वेगवेगळ्या प्रकारचे आकार आपण गोलामध्ये घेतलेले आहेत, ठीक आहे. आता बघा, गोल काढताना आपण काय करतो? आपल्याला बाईंनी सांगितलं की गोल काढा. मग गोल काढताना तुम्ही काय करता? हाताने गोल काढता का? तुम्हाला परफेक्ट येतं का? मग कशा कशाचा वापर करता?
कर्कटकने.
कर्कटकने. आणखीन कशाने काढता? आणखीन कशाने? डब्याचं झाकण असेल, प्लेट असेल, वाटी असेल, आपण असं गोल ह्याने आपण काय करतो?
असल्या
असं साईडनी गोल काढतो आणि ते काय करतो? कापून घेतो किंवा ते आकार रंगवायचं वगैरे असं ते. आता बघा, इथं पण आपण काय केलंय? कर्कटकच्या साह्याने, या कर्कटकच्या साह्याने किंवा कंपासच्या साह्याने आपण काय केलेलं आहे? आपण एक गोल काढून घेतलाय. आता या गोलामध्ये हा गोल आहे, यालाच आपण वर्तुळ असं म्हणतो. या गोलालाच आपण काय म्हणतो? वर्तुळ असं. जसं आपल्याला वेगवेगळे अवयव आहेत, जसं आपल्याला हात आहे, तोंड आहे, पाय आहे, डोळे आहे, जीभ आहे, ते वेगवेगळे अवयव आहेत. तसं वर्तुळाला सुद्धा अवयव असतात. मग वर्तुळाचे अवयव कोणते? तर सगळ्यात महत्वाचा वर्तुळाचा अवयव आहे हा वर्तुळ. चार भागामध्ये मी काय केला? फोल्ड केला. आणि हा जो मधला येतो, हा जो मधला आहे, हा मधला, याला म्हणायचं केंद्रबिंदू. हा पहिला अवयव, याला काय म्हणायचं?
केंद्रबिंदू.
दिसला का केंद्रबिंदू?
हो.
ओके. त्याच्यानंतर वर्तुळाचे समान दोन भाग केले. वर्तुळाचे समान दोन भाग केले. वर्तुळाचे जेव्हा समान दोन भाग केले आणि हा मधोमध येणारी रेषा दिसली, याला म्हणायचं व्यास. याला काय म्हणायचं?
व्यास.
वर्तुळाचा व्यास. म्हणजे व्यासाची व्याख्या असं करता येईल की केंद्रबिंदूतून जाणारी आणि वर्तुळाचे समान दोन भाग करणारी रेषा म्हणजेच व्यास असते. केंद्रबिंदूतून जाणारी आणि वर्तुळाचे समान दोन भाग करणारी रेषा म्हणजे व्यास असते. आणि तिसरा आहे त्रिज्या. हे बघा, केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारी रेषा म्हणजे त्रिज्या असते. त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते किंवा निम्मी असते किंवा अर्धी असते. त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते, निमपट असते किंवा अर्धी असते, लक्षात ठेवायचं. हा पूर्ण व्यास, व्यासामुळे वर्तुळाचे समान दोन भाग झाले आणि व्यासाच्या अर्धी त्रिज्या असते, म्हणजेच इथं एवढी ही त्रिज्या झाली. आणि नंतरचा भाग आहे जीवा. म्हणजेच मी काय केलं? वर्तुळाला इथं फोल्ड केलं आणि ही वर्तुळाचे भाग दोन करणारी ही रेषा आहे, त्याला काय म्हणायचं? जीवा. ही वर्तुळ वरची रेषा जी आहे ती काय आहे? जीवा. जीवा म्हणजे व्यासाला पण आपण जीवा म्हणू शकतो, व्यासाला आपण जीवा म्हणू शकतो, पण जीवेला व्यास म्हणता येत नाही. कारण व्यासाची व्याख्या अशी आहे की वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी आणि वर्तुळाचे समान दोन भाग करणारी रेषा म्हणजेच व्यास.
टीचर.
पण वर्तुळाचे समान दोन भाग होतात का?
वर्तुळाचे समान दोन भाग होतात का? नाही होत, जीवेने नाही होत. म्हणजे प्रत्येक व्यास हा जीवा असतो, परंतु जीवा व्यास होत नाही. प्रत्येक व्यास जीवा असतो, परंतु प्रत्येक जीवा व्यास नसते. लक्षात ठेवायचं. यामुळे वर्तुळाचे समान दोन भाग झाले म्हणून जीवा व्यास नसते, पण व्यास जीवा असतो. आलं लक्षात? हे वर्तुळाचे काय आहे? चार भाग आहेत. हे वर्तुळाचे किती भाग आहेत? चार भाग आहेत. ठीक आहे, हे घरी करा. थांबू आपण इथे. नाही लागत मुंडे.